नमस्कार, आपण पाहत आहात
दर्शनास आलेल्या सर्व भाविकांना ही नम्र विनंती आहे की कोणीही महाप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये.
आहात आणि हे आहे सत्यवान चौक येथील डोंबिवली पश्चिम प्रगती मित्र मंडळ आहे. त्यांचं एक आपल्याकडे गणपती आहे. माघी गणेश जयंती निमित्ताने आयोजित केलेला आहे. गणपतीचा आजचा हा चौथा दिवस आहे आणि या दर्शनासाठी पहा आपण इथे भक्तांची लाईन लागलेली आहे.
प्रगती मित्र मंडळ, प्रगती मित्र मंडळ सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहोत. दर्शनास आलेल्या सर्व भाविकांना ही नम्र विनंती आहे की कोणीही महाप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये.
ही मंडळी सगळी भाविक दर्शनासाठी लाईन लागलेली आहे आणि एका एका ठिकाणी इकडे महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
महाप्रसाद घेणाऱ्या सर्व भाविकांना ही नम्र विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर महाप्रसाद घ्यावा. अनेक भाविक हे महाप्रसाद घेण्यासाठी तात्काळलेले आहेत.
हे सगळं आपण
दर्शनास आलेल्या सर्व भाविकांना ही नम्र विनंती आहे की त्यांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा. प्रगती मित्र मंडळ, प्रगती मित्र मंडळ सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहोत. दर्शनास आलेल्या सर्व भाविकांना ही नम्र विनंती आहे की कुणीही महाप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये.
या सर्व महिला भगिनी दिसत आहेत आपणास. या सगळ्या मंडळाच्या भगिनी आहेत. पुढे घे, पुढे घे. आपण पूर्ण आपणास पाहावयास मिळत आहे.
प्रगती मित्र मंडळ, प्रगती मित्र मंडळ सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहोत. दर्शनास आलेल्या सर्व नम्र विनंती आहे की कुणीही घेतल्याशिवाय जाऊ नये.
काय सांगाल, आजचा जो हळदी कुंकू समारंभ जो आपण
सांगा, किती वर्षापासून
करत आहात, या संदर्भात काय सांगाल आणि किती वर्ष झाली या मंडळाला? या मंडळाला 40 वर्ष झालेली आहेत.
प्रगती मित्र मंडळ, प्रगती मित्र मंडळ सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहोत. दर्शनास आलेल्या भाविकांना ही नम्र विनंती आहे की कुणीही महाप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये.
अजून मंडळाच्या वतीने काय आयोजित केलेलं आहे ते?
महाप्रसाद घेणाऱ्या सर्व भाविकांना ही नम्र विनंती आहे. भाविकांसाठी खुर्चीवरती बसण्याची सोय केलेली आहे.
तर अनेक 40 वर्षापासून हे सगळं आपला उपक्रम चालू आहे.
प्रगती मित्र मंडळ, प्रगती मित्र मंडळ सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहोत.
मंडळाचे अध्यक्ष, मंडळाचे अध्यक्ष कुठे? मंडळाचे अध्यक्ष विनोद, विनोद.
मी कार्यक्रम
या प्रगती मित्र मंडळ इकडे.
प्रगती मित्र मंडळ जवळजवळ 40 वर्ष झाली आम्ही हा कार्यक्रम राबवतो. गणेशोत्सव 5 दिवसाचा असतो आमचा. पहिल्या दिवसापासून कार्यक्रम असतात. शेवटच्या दिवशी सत्यनारायणाची महापूजा आणि लेडीजचं हे असतं आपलं हळदी कुंकू समारंभ.
तर आता साधारण आजचा दिवस चौथा आहे.
आजचा चौथा दिवस.
चौथा दिवस आहे. या चौथ्या दिवशी म्हणजे इथं काही भजन वगैरे किंवा असे काय कार्यक्रम होते का?
भजन मंडळी वगैरे वगैरे असते ते दर म्हणजे 1-2 दिवसाआड. यावेळेस जरा उपक्रम नाही.
तर आजचा हळदी कुंकू समारंभ
आणि सामने वगैरे सगळं असतं. संगीत खुर्ची ते लहान मुलांचे डान्स प्रोग्राम.
अशा पद्धतीने.
अध्यक्ष आमचे ज्ञानेश्वर म्हात्रे, ज्ञानेश्वर म्हात्रे आणि विनोद
तर अशा पद्धतीने आपण जे प्रक्षेपण पाहत आहात, हा एक बोर्ड दाखवतो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु सर्वकार्येषु सर्वदा. सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. अशा पद्धतीने मंडळ असं हे आपलं हे जे फलक समवेत आहे, सार्वजनिक माघी गणेशोत्सव 2025 चा फलक आहे.
काही मंडळाचा कार्यकर्ता. मंडळाची माहिती
आपलं नाव सांगा. माझं नाव सर स्वप्नील विश्वनाथ कदम. आपलं हे मंडळ 40 वर्ष आज पूर्ण झालं आपल्या मंडळाला. म्हणजे आमच्या आधीचा काळ म्हणजे ज्या टायमाला आपल्या वामन दादा वगैरे ह्या सगळे जुने आपली मंडळी होते, त्यांनी हे मंडळ 40 वर्ष आधी चालू केलेलं होतं. त्या निमित्तानंतर परंपरा जशी आम्ही राबवत आलेलो आहे, आता तो काळ आमच्यापर्यंत आलेला आहे की आम्ही ती परंपरा राबवतो, ती परंपरा आम्ही राबवतो. अशा प्रकारे आमच्या मंडळाला आतापर्यंत 40 वर्ष पूर्ण झाली.
आता या वर्षीचे अध्यक्ष कोण आहेत?
यावरती अध्यक्ष आमचे ज्ञानेश्वर यशवंत म्हात्रे. पदाधिकारी ते जवळ
तर या मंडळाची स्थापना
साधारणतः त्या टायमाला ज्ञानेश्वर यशवंत म्हात्रे जे आहेत, त्यांची जे वाढ म्हात्रे म्हणजे त्यांनी आपल्या या मंडळाची स्थापना केली आहे.
आतापर्यंत 40 वर्ष झाली.
हो, आतापर्यंत 40.
अशा पद्धतीने या प्रगती मित्र मंडळाची सुंदर अशी एक भरभराट आपल्याला पाहावयास दिसून येत आहे. सर्व
दर भंडारे जवळजवळ 3,500 3,000च्या वरती पब्लिक जेवण करून जातात. महाप्रसाद.
आपल्या इथे महाप्रसाद जो असतो
हा, आणि लेडीजचं जो हल्दी कुंकू असतो तोही भरपूर
तर अशा पद्धतीने ही लाईन
ही लाईन
आपल्याला दर्शनासाठी आहे आणि त्यातच महिलांसाठी हळदी कुंकू पण ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने या लाईनीमध्ये ज्या महिला असतील त्या हळदी कुंकू समारंभ पण इथेच होत आहे.
तुम्ही पब्लिकमध्ये विचारू शकता.
हा, वर या, वर या, वर या, वर या. ये. ये इकडे. तर अशा पद्धतीने तुम्हाला बोलायचं आहे?
व्हिडिओ घेतले तू?
तुम्हाला जर बोलायचं असेल मला प्रेक्षकांमधून बोल, प्रेक्षक म्हणून सांगा तुम्हाला हे कसं वाटतंय एकंदरीत आता जो हा प्रगती मित्र मंडळ हा चालू होतो, आपल्या या मंडळाला काय वाटतं?
नाही, मला काय नाही बोलायचं. व्हिडिओ
आपण जे पाहत आहात संपूर्ण हा महाप्रसादाची लाईन आहे आणि अशा पद्धतीने ही लाईन दिसते आहे. सर्व भाविक
त्यांना विचारा.
एकच एवढा
हा, बस तेवढाच आहे. काय
तर अशा पद्धतीने हे सगळं महाप्रसादाचं
ते जेवणामधले आहेत ना, त्याच्यामध्ये घ्या कोणतरी.
हे आहेत विनोद म्हात्रे, या मंडळाचे. आपण कसं म्हणजे हे काम कसं काय सगळं मंडळात तुम्ही किती जण सगळं जाणवता?
25-30 जणांचा ग्रुप आहे. आणि लहान मुलं वगैरे करून आम्ही वाढवतो मंडळ. आणि याच्या पुढेही असंच चालू आमचं मंडळ, म्हणजे जेवढं देवाचं तेवढं आम्ही करणार आमच्या पर्यायाने.
त्यांच्या परीने जेवढं देवाची सेवा करता येईल तेवढं ते करतील, करणार. यापुढेही देवाने फक्त त्यांना शक्ती द्यावी, आरोग्य द्यावे, चांगलं निरोगी शरीर आणि सर्वांना एकजुटीने एक काम करण्याची बुद्धी द्यावी गणेशाने.
म्हणजे मंडळाच्या सभासद प्रत्येकाचे तुम्ही व्हिडिओ काढू शकता. जेवण बनवणारे, जेवण जेवण बनवणारे आहेत, त्यांची पण शूटिंग काढा वाटलं.
अशा पद्धतीने
त्याची बाईट घे.
आतापर्यंत साधारण किती लोकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला असेल
सांगू शकत नाही किती झाले, पण अंदाजे 300च्या आसपास झाले असतील.
अंदाजे? दरवर्षी तसंच असतं. तर अशा पद्धतीने हे महाप्रसादाचं संपूर्ण चांगलं चांगलं नियोजन असं आहे, उत्कृष्ट असं नियोजन आहे.
आयोजन, आयोजन. कार्ड दाखव, कार्ड दाखव, कार्ड दाखव, आपल्या जीएमजीचा कार्ड दाखव.
हा हा इथे जे आपण आता पाहणार आहोत जेवण बनवणारे व्यक्ती, जिथे खरोखरच महाप्रसाद जो बनला जातो, महाप्रसाद बनला जातो,
मंडळाचे मुख्य सभासद तिकडे आहेत सर्व, खजिनदार, अध्यक्ष वगैरे ते सर्व तिकडे.
प्रसादाचा अशी अशी तयारी असते.
ते चिटणीस, ते उपाध्यक्ष आणि ते समोर बसतात ते अध्यक्ष मंडळाचे,
या अशा हा महाप्रसाद इथे बनतो आणि तर आतमध्ये सभा मंडपात भाविकांना महाप्रसादाचा
ते अध्यक्ष मंडळाच्या समोर बसतात.
आपण
आपण
आपलं नाव 40 वर्ष झाली. आता 2-3 दिवसात काय काय कार्यक्रम?
या वर्षीच कार्यक्रम नाही केला, नाही तर प्रत्येक वर्षी कार्यक्रम असायचे, डान्सचे असायचे, असायच्या, तर या वेळच मिळाला नाही.
अशा पद्धतीने
5 दिवस उद्या विसर्जन. उद्या पण थोडा सर्व सेवा फ्री.
त्या पद्धतीने सर्व कार्यकर्ते आहेत. आपलं नाव?
माझं नाव दिलीप शिंदे, राजू शिंदे.
तुम्ही या मंडळामध्ये असता?
ए राजा, हेमंत काका, राजा.
एकत्र राहा. काका, दादा, एक शिंदे काका, दादा, राहा ना तिकडे एक साईडला.
एका बाजूला.
सर्व या ना इकडे.
अशा पद्धतीने आपण जे पाहत आहात हे संपूर्ण
प्रत्येक वर्षी आचार्य घ्या आमच्या.
हे मंडळाचे कार्यकर्ते पण आहेत, आचारी पण आहेत, बरोबर ना?
हो.
तर हे सर्व हे बनवताना आपण सकाळपासून किती दुपारपासून कधीपासून तयारी केली आहे?
10 वाजल्यापासून.
हा.
10 वाजल्या पहिले प्रसादी बनवली आम्ही, ते जेवण बनवायला घेतलं.
तयारी बघायला गेलं तर 2-3 दिवसा अगोदरपासूनच करावी लागते आम्हाला. तेव्हापासूनच ते स्टार्ट होतं. डेली आमचं चालूच असतं. रात्री 12-1 वाजेपर्यंत डिस्कशन असतं, सगळं काय काय मटेरियल सगळं सोय करायला लागतं. सगळी आमची मोठी जी मंडळी आहे ते सगळे.
यावर्षी विभागाचा प्रगती फिरताना नाही.
जास्त विभागामध्ये वर्गणी नाही काढली आहे. जवळपासचे काही असतील बिल्डिंग, जास्त ठिकाणी नाही काढले. तशी आम्हाला वर्गणी आणि महाप्रसादासाठी पण लोक स्वतःहून आणतात, तर त्याच्यामुळे चालून जातं.
म्हणजे मंडळाला पाहून आणि मंडळाचा काय उत्कृष्ट कार्यक्रम असतो, या निमित्ताने लोक आपले दानशूर लोक आपल्याला मदत करत असतात.
मदत करतात. गेली 40 वर्ष आमचा हा मंडळ आहे इथे चालू आहे आणि आम्ही करतोय, तेव्हापासून आम्ही अजूनपर्यंत करतोय. तर आमच्या पहिल्याच्या पिढी एवढ्या वर्ष केलंय, आम्ही पण करतोय त्यांच्याबरोबर.
मेन स्थापना जी केली ती कोण?
स्थापना जी केली आहे, वरिष्ठ आहेत ते सांगू शकतात.
पहिले.
86.
हा.
आमचे भाऊ होते पंढरी म्हणून, त्या लोकांनी पहिला हे केलं.
तर अशा पद्धतीने सुंदर असा हा 40वं वर्ष आहे.